स्वामी म्हणतात, बाळा, कोणाच्याही मागे मागे न करता स्वतःचा गेलेला मान परत मिळवायचा असेल तर या काही गोष्टी तुम्हाला कराव्याच लागतील. तुमच्या आयुष्यात असे बरेच प्रसंग येतात जेव्हा तुम्ही तुमच्या जागेवर अग-, एकदम बरोबर असता, तरीही लोक तुमचा अपमान करतात, तुमची खिल्ली उडवतात. तुम समोरचा प्रत्येक वेळेस तुम्हाला घालून पाडून बोलतो, तुमची किंमत कमी करतो, तुम्हाला हर्ट करतो, दुःखी करतो. आज आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून अशा काही गोष्टी पा-, पाहणार आहोत ज्या तुम्ही अशा वेळेस करायच्या आहेत जेव्हा समोरचा तुमचा अपमान करत असेल, तुमचं म्हणणं ऐकत नसेल, तुमची किंमत करत नसेल. या काही गोष्टी तुम्हाला तुमचा मान, तुमची किंमत नक्कीच परत मिळवून देतील. कोणाच्याही मागे न पळता, कोणालाही हात न जोडता तुम्हाला तुमचा गेलेला मान परत मिळेल या गोष्टींनी. कोणालाही विनंती न करता, कोणासमोरही न झुकता तुम्हाला तुमची किंमत परत मिळेल. त्यामुळे हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. चॅनलवरती नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून श्री स्वामी समर्थ असे टाईप करा. ज्या दिवशी एखाद्याने ठरवलं की तुमच्या आयुष्यातून निघून जायचं आहे त्या दिवशी त्याला मोकळं करा आणि आनंदाने त्याची पाठवणी करा. ज्याने तुमच्या विरोधात जायचं ठरवलेलं आहे त्याला जाऊ द्या, त्याला मोकळं करा. समोरच्यालाही जाणीव करून द्या की त्याच्या जाण्याने तुमच्या आयुष्यात काडी मात्र तीळ सुद्धा फरक पडत नाही, तुमचं त्याच्याशिवाय काहीही अडणार नाही. मग भलेही तुमच्या मनामध्ये कितीही भावनिक वादळं उठलेली असेल किंवा तुम्हाला कितीही वाईट वाटलेलं असेल तरी ते तुम्ही दाखवू नका. समोरच्याला तुम्हाला वाईट वाटलेलं आहे हे तुमच्या चेहऱ्यावर अजिबात दिसता कामा नये. ज्यांना जायचं आहे त्यांना तुमच्या आयुष्यातून मोकळं करा, त्यांच्या मा-, त्यांच्या मार्गाने त्यांना जाऊ द्या, त्यांना अडवू नका आणि तुम्ही तुमच्या मार्गाने चला. जिथे आपल्याला मान नाही तिथे आपला अपमान होतो, तिथे न थांबलेलंच केव्हाही चांगलं असतं आणि तेच बरोबर सुद्धा. हे माहीत आहे की समोरच्याला असं सहजासहजी मनातून आपल्या आयुष्यातून काढून टाकणं खूप अवघड असतं, पण जर समोरच्याला तुमची किंमत नसेल तर तुम्ही त्याला धरून ठेवण्यात काहीच अर्थ नाही. त्यामुळे जाणाऱ्याला तुम्ही बिनधास्त जाऊ द्या आणि तुम्ही आनंदी राहायचा प्रयत्न करा. नेहमी त्या व्यक्तीसोबत जोडले जा जो व्यक्ती नेहमी संकटामध्ये, तुमच्या सुखदुःखामध्ये तुमच्या सोबत उभा राहिला आहे, पण तुम्ही त्याची किंमत केली नाही, जो मरेपर्यंत तुमच्या सोबत राहणार आहे आणि ती व्यक्ती म्हणजे तुम्ही स्वतः. स्वतःसोबत तुम्ही जोडले जा, स्वतःला तुम्ही वेळ द्या, स्वतःची तुम्ही काळजी घ्या.
जेवढा वेळ तुम्ही समोरच्याला देत होतात आणि तो मात्र निघून गेला आहे, तेवढाच वेळ तुम्ही स्वतःसाठी द्या. स्वतःचा आनंद कशामध्ये आहे ते शोधा. आपल्या आनंदासाठी कोणावरही अवलंबून राहू नका आणि हे स्वतःला सांगा आणि स्वतःमध्ये आनंदी राहायला शिका. जर तुम्हाला हे जमलं तर आयुष्यामध्ये तुम्हाला या गोष्टीची क-, कधीच जाणीव होणार नाही, उणीव भासणार नाही किंवा त्रास सुद्धा होणार नाही की कोणी तुमच्या आयुष्यातून निघून गेला आहे आणि तुम्हाला एकटं सोडलं आहे, तुम्ही एकटे पडलेला आहात. करून पहा, नक्कीच तुम्हाला आनंद मिळेल आणि शांतता. सहमत असाल तर होय स्वामी आई, मी तुझा लाडका भक्त आहे असे टाईप करून हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. आपल्या मनाला शांत ठेवता आलं पाहिजे. कुठलीही भावना नको, राग नको, द्वेष नको, बदला घेण्याची भावना सुद्धा नको. शांत राहून गोष्टी समजून घ्यायला शिका, शांत राहून लढायला शिका, शांत राहून जिंकायला शिका आणि आपला गेलेला मान परत मिळवायला सुद्धा शिका. स्वतःला शांत कसं ठेवणार तर स्वतःबद्दल तुम्ही चांगले विचार करा, पॉझिटिव्ह राहा, सकारात्मक राहा. कोणी मला काही बोललं, कोणी माझा अपमान केला म्हणून माझी किंमत कमी होणार ही गोष्ट पहिले तुम्ही तुमच्या डोक्यातून काढून टाका. स्वतःला यासाठी तयार करा की तुम्ही तुमच्या आनंदासाठी कोणावरही अवलंबून राहणार नाहीत आणि नाहीच आहात. तुम्ही जे आनंद मिळवता तुमच्या आयुष्यात जे आहे ते तुम्ही स्वतःच्या स्वबळावरती प्राप्त करता. तुमची ध्येय, तुमची स्वप्न ही मोठी ठेवा आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये ती मिळवण्याचा प्रयत्न करा. जेव्हा तुमच्याकडे इतरांसाठी वेळ राहत नाही, मग कोणी तुम्हाला दुःख दिलं, तुमच्या भावना दुखावल्या तरीही तुम्हाला काहीही फरक पडणार नाही. तुम्ही स्वतःसाठी वेळ द्या, कारण तुम्ही या सगळ्यांच्या पलीकडे गेलेले असता. त्यासाठी आधी तुम्ही स्वतःची काळजी घ्या, स्वतःला व्हॅल्यू द्या, महत्त्व द्या. इतरांसाठी तुमच्या मनातून कुठल्याच भावना ठेवू नका. लोकांच्या मागे गेला तर लोक तर हाती लागणारच नाहीत, पण त्याऐवजी आपल्या स्वप्नांच्या मागे गेला तर स्वप्न पूर्ण केल्यानंतर लोक मात्र नक्की तुमच्या मागे येतील, इतकं तुम्ही लक्षात ठेवा. आणि स्वतः वेळ द्या, स्वतःची स्वप्ने साकार करण्यासाठी अतोनात प्रयत्न करा. फक्त तुम्ही प्रयत्न करण्यासाठी एक पाऊल उचला, स्वामी माऊली तुमच्या मागे शंभर पावले खंबीरपणे उभे राहतील, तुम्हाला साथ देतील. फक्त तुम्ही स्वामी महाराजांवरती विश्वास ठेवून तुम्ही कर्म चांगले करा, प्रयत्न करा. हा विश्वास जर तुम्हाला तुमच्या देवावरती असेल तर होय स्वामी आई, मी तुझंच लेकरू आहे, तुम्हीच माझे तारणहार असे टाईप करून हा संदेश तुम्ही एका व्यक्तीला शेअर करा, भाग्यवंत ठराल.
तुमचं यश इतकं बोलकं असू द्या की लोकांनी तुमच्याकडे दुर्लक्ष केलं तरी करता येणार नाही. तुमची स्वप्न, तुमचं यश तुम्हाला तो मान परत न नक्कीच मिळवून देईल जे तुम्ही गमावला आहे. म्हणून लोकांच्या मागे पळणं सोडा आणि स्वतःच्या स्वप्नांच्या, स्वतःच्या ध्येयाच्या मागे तुम्ही पळा. तुमची किंमत वाढली तर एक गोष्ट कायम लक्षात ठेवा की पुन्हा त्या व्यक्तीला स्वतःच्या आयुष्यात एंट्री देऊ नका. जी व्यक्ती तुम्हाला तुमच्या वाईट काळामध्ये सोडून गेलेली आहे आणि ना तुम्ही त्या व्यक्तीच्या आयुष्यात परत जा. त्या व्यक्तीला तुमच्या आयुष्यात परत येऊ द्यायचं नाही. आणि जर तुम्ही असं करत असाल तर तुम्ही स्वतःची किंमत स्वतः कमी करून घेत आहात. त्यामुळे तुम्ही स्वतःला तर बदललेला आहे, पण समोरचा बदललेला आहे की नाही याची काहीही खात्री नाही. म्हणून पुन्हा त्या व्यक्तीला स्वतःच्या आयुष्यात येऊ देऊ नका. तुम्ही फार मेहनतीने तुमचं यश मिळवलेलं आहे आणि ते सहजासहजी नाही, तर तुमच्या वाईट काळासोबत झगडून मेहनत करून स्वतःच्या कर्तृत्वावर मिळालेलं आहे आणि स्वामी महाराजांचे आशीर्वाद पाठीशी आहेत. म्हणून हा विश्वास जर तुम्हाला तुमच्या स्वामींवरती असेल तर तुम्ही love you God, God is great असे टाईप करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची घंटी देखील दाबा. सतत स्वामींचे नामस्मरण करा, कारण स्वामी महाराजांची केलेली भक्ती कधीच वाया जात नाही. अशक्य ही शक्य करतील स्वामी. सहमत असाल तर बोला श्री स्वामी समर्थ.